सावर सावर अंबाबाई. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग. पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, नाकामधी नथ ग. पैठणीचा घोळ ग, नाकामधी नथ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, कानामध्ये झूल ग. पैठणीचा घोळ ग, कानामध्ये झूल ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, गळ्यात मोहन माळ ग. पैठणीचा घोळ ग, गळ्यात मोहन माळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, हाती हिरवा चुडा ग. पैठणीचा घोळ ग, हाती हिरवा चुडा ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, पायामध्ये चाळ ग. पैठणीचा घोळ ग, पायामध्ये चाळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री swamisamarth. धन्यवाद.